खास शेतकऱ्यांसाठी होलसेल दरात भात धान्य उपलब्ध. सर्व प्रकारच्या नामवंत कंपनीचे रासायनिक खत, कीटकनाशक होलसेल दरात मिळतील, तेही एकाच ठिकाणी. तब्बल 55 प्रकारचे भात बियाणे उपलब्ध. VSI कंपनीचे सर्व प्रोडक्ट मिळतील. संपर्कासाठी फोन नंबर 7385606157 आणि 7741025757. शुभेच्छुक माजी जिल्हा परिषद सदस्य जीवनदादा पाटील, PD Patil मामा फर्टिलायझर, शेती बीज भांडार, कूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर. कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ गोकुळ नेहमी विविध सामाजिक उपक्रम राबवत असतात. त्या अनुषंगानं जागतिक दूध दिनाचं औचित्य साधत छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालय, राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय कोल्हापूर इथले रुग्ण, नातेवाईक, कर्मचारी यांना मोफत गोकुळ फ्लेवर मिल्क दुधाचे वाटप गोकुळचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे यांच्या हस्ते छत्रपती शाहू वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉ SS More, सर्व संचालक मंडळाच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी बोलताना संघाचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे म्हणाले की दूध हे आपल्या जीवनाचा, आरोग्याचा महत्वाचा भाग आहे. दुधाचा मानवी जीवनाशी अगदी प्राचीन कालखंडापासून संबंध असून मनुष्याच्या शरीराची प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी जास्तीत जास्त पौष्टिक आहार घेणं गरजेचं आहे. निरोगी आनंदी राहण्यासाठी प्रत्येक व्यक्तीनं जीवनातील प्रत्येक दिवसाची सुरुवात दुधाच्या पोषणानं केली पाहिजे असं मनोगत व्यक्त केलं. दूध आपल्यापर्यंत पोहोचवलं त्या दूध उत्पादक शेतकऱ्यांचे, संबंधित घटकांचे आभार मानले. जागतिक दूध दिनाच्या शुभेच्छा दिल्या. जागतिक दूध दिनाचं औचित्य साधत गोकुळच्या ताराबाई पार्क कार्यालय इथं म्हैस दूध वाढ कार्यक्रमाअंतर्गत रूट सुपरवायझर, संकलन अधिकारी यांची कार्यशाळा आयोजित करण्यात आलेली. यावेळी गोकुळचे चेअरमन अरुणकुमार डोंगरे, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, छत्रपती शाहू वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉ SS More, संचालक बाबासाहेब चौगले, अजित नरके, शशिकांत पाटील चुयेकर, कर्णसिंह गायकवाड, संभाजी पाटील, प्रकाश पाटील, बयाजी शेळके, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले, बोर्ड सेक्रेटरी प्रदीप पाटील, सहाय्यक महाव्यवस्थापक जगदीश पाटील, मार्केटिंग व्यवस्थापक हनुमंत पाटील, CPRचे अधीक्षक डॉ शिशिर मिरगुंडे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉ सुप्रिया देशमुख, मार्केटिंग अधिकारी लक्ष्मण धनवडे, जनसंपर्क अधिकारी सचिन पाटील, संग्राम मगदुम, अभिषेक पाटील, CPR रुग्णालयाचा सामाजिक कार्यकर्ते बंटी सावंत, संघाचे रुग्णालयातील अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.